नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? तर आज आहे महाशिवरात्र, म्हणजे हा कालचा व्हिडिओ आहे. तर इकडं कुकरमध्ये बटाटे घातलेले आहे. तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. छान असे आपण इकडं बटाटे उकडून घेतलेले आहे. आज महाशिवरात्रीमुळं सर्वांनाच उपवास असेल. झिरकं देखील इकडं बनवलेलं आहे. याला अगोदरच बनवलं होतं, कारण की सर्वांनाच गरम गरम खिचडी आवडते म्हणून खिचडी मागे बनवायची ठेवलेली होती. छान आता आपल्याला बटाटे हे सोलून घ्यायचे आहे. व्यवस्थित शिजले बघा बटाटे, छान अगदी मस्त. आता इकडं सालं काढून घेतली आणि याच कुकरच्या झाकणामध्ये बटाटे ठेवून घेतले, कारण की जास्त पसारा वाढवायचाच नाही, आपल्यालाच कामं करायचे असतात. आता आपण हे साईडला ठेवून देऊ. इकडं हा कूट शर्विलसाठी केलेला आहे बघा, कारण की तो तिखट खात नाही, त्यामुळं मस्त मऊसूत आपली खिचडी इथे भिजलेली आहे. सकाळीच घातली होती तरीसुद्धा व्यवस्थित भिजली. आणि इकडे हिरवी मिरची आणि शेंगदाण्याचं असं वाटण करून ठेवलेलं आहे. अशा वाटणातील एकदा खिचडी करून बघा, एकदम छान आणि अगदी मस्त लागते. काही जण एकदम बारीक करतात अशा पद्धतीने शर्विलला केला आहे तसा भुगा, परंतु याही पद्धतीची चांगली लागते. आता कढई घेतली, कढईमध्ये तेल टाकलं. इकडे शर्विलला तव्यावरती बनवणार आहे, त्याने सुद्धा उपवास पकडला आहे. शेंगदाणे मिरची व्यवस्थित परतून घेतल्यावर बटाटे अशा पद्धतीने घालून घेतले आणि इकडे शर्विलची खिचडी बनवून तयार झाली. फक्त मीठ घालायचं, बटाटे, शेंगदाण्याचं कूट, बस एवढंच लागतं त्याला. आणि इकडं व्यवस्थित आपण साबुदाणे घालून आता ही आपल्याला परतून घ्यायची आहे. कमी गॅसवरती आपल्याला परतवायची आहे आणि जेवढी खिचडी परतल ना व्यवस्थित तेवढी तिला चव लागते. चवीनुसार मीठसुद्धा आपण घातलेलं आहे. छान मंद आचेवर आपल्याला ही परतून घ्यायची. बघता बघता खिचडी आपली परतलेली आहे आणि आता आम्ही इकडे बसलो जेवायला. छान आपण झिरकं घेतलेलं आहे, खिचडी. आणि कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.